भाजपने लोकसभेसाठी जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत पंकजा मुंडे यांनी बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे अशा दोन वेळा खासदार राहिलेल्या प्रीतम मुंडेचे तिकीट कापलं गेलं त्यामुळे आगामी काळात काय करणार यावर प्रीतम मुंडे भाष्य केलंय नेमकं काय म्हणाल त्या बघूया सविस्तर दहा वर्षाचा अनुभव असल्या तरी ताईच माझ्या नेत्या आहेत आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा बाकीच्या गोष्टी नाही आता लोकसभेवर जात आहेत काय त्यांना तुम्ही सांगा जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तुम्हाला माहित होतं का काहीचं नाव जाहीर होणार आहे धक्का होता काही आश्चर्य वाटतं तुम्हाला लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण माझं जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाही आहेत तर हां जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची भीड दिला अनेक वर्षांपासून बघतो आहे गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईच बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यामुळे मी हो ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाहीये <laughs> मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे आणि एक सक्षम खंबीर प्रगल्भ अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शनाचे काही आमचं मान्य केलं थोड्या वेळापूर्वीच कारण नवी इनिंग आहे लोकसभेमध्ये राज्यातले प्रश्न वेगळे असतात लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला त्यामुळे नेमकं मोदींच्या जवळ राहून तुम्ही काम केलं आहे पंतप्रधानांसोबत नेमकं आता कशा प्रकारचं त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे म्हणून साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे ताई राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर ता, ताईंनी मोदींजींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जेवण एवढं सांगू शकते सॉरी आहे एकच महिला आरक्षण निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला